आपण पाहत आहात बंधुता न्यूज. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
मिरज शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या उद्यानात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. उद्यानात आलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनी असो किंवा पुरुष महिला असो, त्यांचे मोबाईलवर चित्रीकरण काढून पोलिसात तक्रार करतो असं सांगून ब्लॅकमेलिंग केलं जात आहे. त्यांच्याकडचे पैसे काढून घेणे, मोबाईल चोरणे आणि महिलांशी गैरवर्तन करणे असे गंभीर प्रकार घडत आहेत. याविषयीचे वृत्त बंधुता न्यूजवरून प्रसारित केल्यानंतर याची पोलीस आणि महापालिका प्रशासनाने गंभीर दखल घेतली आहे. पोलीस आणि महापालिकेचे कर्मचारी उद्यानात दाखल झाले असून उद्यानातील सुरक्षेबाबत ठोस उपाययोजना करण्यात आल्या आहेत. महापालिकेचे कर्मचारी दिवसा आणि रात्री या ठिकाणी ड्युटीसाठी तैनात करण्यात आले आहेत. महिलांच्या सुरक्षेबाबत बंधुतेने बातमी प्रसारित केल्याबद्दल सामाजिक कार्यकर्त्यांच्याकडून बंधुता नेटवर्कचे आभार मानले जात
बंधुता न्यूजने जी बातमी लावली होती त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने व महापालिका प्रशासनाने तातडीने त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन आज त्यांनी महिला सुरक्षित असू दे, विद्यार्थी सुरक्षित असू दे, त्यामुळं आज या ठिकाणी वॉचमॅन, दोन लोकांची वॉचमॅन सोय केलेली आहे. परत नागरिकांनी पण त्याचं गांभीर्य घेऊन अशा दुर्मिळ ठिकाणी जास्त वेळ न थांबता आपल्या आपल्या जबाबदारीनं आपली स्वतःची काळजी घ्यावी. आणि बंधुता न्यूजने जी बातमी लावली त्या बंधुता न्यूज चॅनलचा आम्ही Republican Party of India Ashok Kamble गटाच्या वतीनं त्यांचा आभार मानतो आणि पोलीस प्रशासनाने आणि महापालिकेने ज्या गोष्टीवर गांभीर्याने लक्ष दिलं त्यांचंही आम्ही आभार मानतो.